मी Doctor Pankaj Mantri. मी आज आपल्या खामगाव शहरामध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून फिजिशियन या नात्याने काम करत आहे. या दरम्यान मी हार्टचे, डायबिटीसचे आणि इतर बऱ्याच आजारांचे पेशंट्स हँडल करण्याचा अनुभव घेतलेला आहे. मित्रांनो, आज आपल्याला एक संधी मिळाली आहे की थोडंसं हितगुज करण्याची, आपल्याला एका हृदयाबद्दलच्या बिमारीबद्दल आपल्याला बोलायचं आहे.
Audio Jungle.
हृदय हा तसं पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा अंग आपल्या शरीरातला, आणि हृदयाचे आजारही अनेक प्रकारचे आहेत. त्यातल्या आज आपण जो विषय निवडला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या जवळचा आहे, कारण याच्या अनेक हजारो लाखो लोक मृत्युमुखी पडतात दरवर्षी आपल्या भारतामध्ये. आणि हा म्हणजे हृदयाचा रक्तपुरवठा कमी झाल्याचा आजार किंवा बंद झाल्याचा आजार, ज्याला आपण हार्ट अटॅक किंवा हृदयघात असा शब्द वापरू शकतो. आता अटॅक हा शब्द तसं पाहिलं तर खूप भीतीदायक शब्द आहे. अटॅक म्हणजे हमला, पण आता हा अटॅक शब्दच लोकांना सगळ्यांना परिचित आहे. तसं पुस्तकी भाषेत जर बोलाल तर मायोकार्डियल इन्फार्क्शन, पण हा शब्द कोणाला लक्षात येणार नाही. त्यामुळे आम्ही पण आता सगळ्यांना सांगताना हार्ट अटॅक झाला असा शब्द वापरतो.
Audio Jungle.
तर हार्ट अटॅक हा आपल्या भारतामध्ये खूप दिवसेंदिवस वाढता आहे. याच्या मागे अनेक कारणं आहेत. बरेचसे यंग लोक, तरुण मुलं मुली आमच्याकडे येत आहेत आणि त्यांना देखील हृदयाचे विकार त्यांना जडलेले आहेत, तेही एवढ्या कमी वयामध्ये. मी जेव्हा शिकलो त्या काळात आम्हाला पंचेचाळीस पन्नासच्या वरच्या लोकांनाच अटॅक येण्याची संभावना वाटायची, कारण त्या काही चित्रच तसं होतं. पण आज कोणी पंचवीस वर्षाचा मुलगाही आला आणि सांगतोय की छाती दुखते, तर आम्हालाही असं वाटतं काहीतरी असू शकते. आम्ही पण तपासणीच्या मागे लागतो आणि त्यात आम्हाला दहा वीस टक्क्यांमध्ये तरी हा अटॅकचा प्रकार आढळून येतोच.
Audio Jungle.
तर मित्र, आता हा जो अटॅकचा प्रकार आहे हा नेमका कोणाला होतो आणि कसा होतो? आता याच्यामध्ये आपल्याला आपण एक गोष्ट समजून घेऊ या ठिकाणी की हृदय हा नेमकं कसं काम करतो आणि काय काम करतो. हृदय म्हणजे एक आपल्या बंद मुठीसारखा आकार जो आहे, या आकाराचा हा एक अवयव आहे जो देवाने आपल्याला छातीमध्ये पसलींच्या एका आत आतमध्ये आवरणामध्ये त्यांनी आतमध्ये ठेवलेला आहे. त्याला एक जसा एक पो पिंजऱ्यामध्ये हा पोपट असतो, बस तशा प्रकारे त्या हृदयाला त्यांनी बरोबर देवानी एका मध्यभागात बॉडीच्या ठेवलेला आहे. आणि हा आपल्या आईच्या पोटात जेव्हा असतो पण तेव्हापासून तर आपल्या मृत्यूपर्यंत हा अविरत काम करत राहतो. हा पंपिंगचं काम करतो, पूर्ण शरीरभर हा रक्तपुरवठा करत असतो, पंपाचं काम करतो एका प्रकारे हा. आणि हा एक जिवंत पंप जो आमच्याकडे आहे, याला जिवंत आणि चांगल्या हालतीमध्ये ठेवण्याची जबाबदारी सर्वस्वी आमची आहे. आता या हृदयाला स्वतः जसा हा सगळ्या बॉडीला रक्तपुरवठा करतो तसं याला स्वतःलाही चांगलं राहण्याकरता रक्तपुरवठ्याची गरज आहे. त्यामुळे याच्या भिंतींमध्ये रक्तपुरवठा करणाऱ्या काही नळ्या आहेत, नसा आहेत किंवा रक्तवाहिन्या आहेत की ज्यांना आम्ही करोनरी आर्टरीज असं नाव म्हणतो इंग्रजी भाषेमध्ये. तर या करोनरी आर्टरीजमध्ये जेव्हा ब्लॉकेज येतो तेव्हा तो कमी प्रमाणात असेल तर रक्तपुरवठा कमी होईल. जर तो पूर्णतः ब्लॉक झाला तर त्याला आपण अटॅक झाला असं म्हणू शकतो. कारण त्या ज्या भागाला ती रक्तपुरवठा करत होती ती नळी, ती जर चोकअप झाली, बंद झाली, ब्लॉक झाली तर त्यामुळे पूर्ण ज्या भागाला ती सप्लाय करत होती, रक्तपुरवठा करत होती, तो भाग मृत होऊन जाईल, मरण पावेल. त्यामुळे तो भाग कधीही पंपिंगच्या कार्यात भाग घेऊ शकणार नाही, तेवढा भाग आपला निकामी होऊन जाईल आणि त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर हा जो आपल्याला देवाने दिलेली ही जी नळी आहे रक्तपुरवठा करणारी हृदयाला, ही लहानपणी आम्हाला एकदम चकचकीत अशी मिळालेली, एखाद्या नवीन पाईपाप्रमाणे मिळालेली नळी आहे. पण जेव्हा आपण आईच्या दुधाला सोडून वरच्या गोष्टींवर शिफ्ट होतो, जेवण खावण आमचं सगळं प्रकारचं सुरू होते, तर हळूहळू हळूहळू कोलेस्ट्रॉल नावाच्या चरबीचं प्रमाण हळूहळू वाढत जाते आमच्या शरीरामध्ये आणि ते त्या नळ्यांच्या भिंतींना आतून चिटकत जाते आणि या प्रकारे हळूहळू हळूहळू त्या नसांची जी रुंदी आहे आतली ती कमी होत जाते. जसं मी तुम्हाला एक इथे मॉडेल दाखवतो. ही आधी आम्हाला जेव्हा देवाघरून आलो तर अशी नळी मिळाली होती जी पूर्णतः अशी मोकळी होती, याची रुंदी बरोबर होती, ज्यातनं रक्त व्यवस्थित धावत होतं. पण जसं वय वाढत गेलं तशी ही चरबी, ही पिवळ्या रंगाचा भाग म्हणजे चरबी, ही हळूहळू जमा होत गेली. कालांतराने इतकी जमा झाली की एवढासा रस्ता उघडा होता आणि एवढ्याशा रस्त्यालाही आम्ही साथ देत होतो. म्हणजे जसं सत्तर टक्के जरी ही नळी बंद झाली तरी आमच्या हृदयाची ताकद होती की आम्हाला नॉर्मल काम करत होतो ते. पण एक दिवस असा येतो की ही जी चरबी आहे आत जमा झालेली ती एकाएकी फाटते आणि ती फाटल्यामुळे तिथे लगेच रक्ता रक्त आदळून त्यातल्या पांढऱ्या पेशांचा एक गुच्छा तयार होतो, त्याला आम्ही क्लॉट झाला असं म्हणतो. आणि हा क्लॉट जो लाल रंगाचा दिसतोय हा इमिजिएट त्या नळीला टोटल शंभर टक्के ब्लॉक करून टाकतो आणि त्या त्यामुळे अटॅक घडून येतो.
Audio Jungle.
आणि ही प्रोसेस जी आहे, ही प्रक्रिया जी आहे, ही काही सेकंदांमध्ये तर काही मिनिटांमध्ये ही पूर्ण होते. बरेचदा तर असं होतं की लोक आम्हाला सांगतात की साहेब हा पाच मिनिटात तर मला बाजारात भेटला होता, आता तुम्ही म्हणता हा सिरियस आहे. आम्ही म्हणतो हो, हे पाच मिनिटातही भरपूर वेळ झाला की एवढ्या वेळात हा ही घटना होऊ शकते. ध्यानीमनी नसताना कोणी फोनवर बोलताना देखील असा प्रकार घडतो. काही लोकांना गाडी चालवताना प्रकार घडतो, प्रवास करताना हा प्रकार घडतो, कारण ही काही वेळ सांगून येणार नाही. मग आता ही नेमकी घटना होते कोणाला आणि रोखायची कशी, आता यावर आपण थोडंसं बोलू.
मित्रांनो, आपण आता एक समजा नवीन गाडी घेतली आहे आणि त्या नवीन गाडीला नवीन ड्रायव्हर ठेवला आहे, चांगला ड्रायव्हर आहे आणि त्याला काही शौक नाही, कुठल्या प्रकारचे व्यसन नाहीत आणि रस्ता चांगला आहे, आपल्याला नागपूरला जायचं आहे आणि जाण्याचा रस्ता छान आहे, मौसम छान आहे. पण मला सांगा, शंभर टक्के चान्स आहे का आपण तिथपर्यंत पोहोचू? चान्स थोडा कमी आहे कुठे न कुठे. मग होतं काय की समजा आता गाडीचे चाकं जुने झालेले असले तर शक्यता थोडी आणखीन कमी होईल. ड्रायव्हर पिलेला असेल तर आणखीन शक्यता कमी होईल पोहोचण्याची आमची. वातावरण जर बिघडलं, मध्येच ब बदली आली की पाऊस सुरू झाला, जोराने वारा आला तर मग आणखीन चान्सेस कमी होतील. रोड खराब झालेला असेल तर आणखीन चान्सेस. म्हणजे ही ज्या घटकांची मी गोष्ट करतो ते जे जे घटक एक एक बिघडतील तसं तसं आमची पोहोचण्याची शक्यता कमी होईल. तर असंच आमच्या जीवनात घडते की अनेक अशा घटकांच्या बद्दल आपण बोलू की जे आमच्या जीवनात अटॅक येण्याची रिस्क वाढवतात, त्यांना आम्ही रिस्क फॅक्टर्स असं म्हणतो. तर हे जे रिस्क वाढवणारे घटक आहेत ते वन बाय वन आपण पाहू कसे असतात ते.
Audio Jungle.
मित्रांनो, सगळ्यात आधी आपला घटक राहील हेरिडिटी. हेरिडिटी म्हणजे अनुवांशिकता. ज्यांच्या घराण्यामध्ये असे अनेक प्रकारचे केसेस झालेले आहेत अटॅकचे, लकव्याचे, तर त्या लोकांमध्ये, त्या लोकांच्या घराण्यामध्ये ह्या घटना लवकर वयामध्ये, कमी वयामध्ये होण्याच्या शक्यता वाढतात. तर आपल्या घराण्याची ही रीत आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर अनुवांशिकता एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरं, वाढतं वय. आजच्या काळामध्ये आपण पस्तीसच्या वरच्या वयामध्ये या घटना खूप कॉमनली पाहतो. त्यामुळे एकदा तुम्ही पस्तीशी गाठली तर तुम्हाला हे चान्सेस वाढतात, म्हणजे वय देखील तुमच्याकरता एक कारण असू शकतं. तिसरं म्हणजे तुम्ही लिंगवर आधारित आहे, माणूस आहे की स्त्री आहे, पुरुष आहे की स्त्री आहे याच्यावर पण खेळ आहे. स्त्रियांना नैसर्गिक एक संरक्षण मिळालेलं आहे, जोपर्यंत त्यांना त्यांचं जे मासिक धर्म बंद होत नाही, म्हणजे ज्याला मिनोपॉज म्हणतात, तोपर्यंत त्यांना ते एक नैसर्गिक संरक्षण मिळालेलं आहे अटॅकपासून. पण जेव्हा त्यांचा मासिक धर्म बंद होतो आणि मग त्यावेळेला त्यांना मात्र पुरुषांप्रमाणेच अटॅक यायची शक्यता समान होऊन जाते. आता ह्या तीन गोष्टीवर तुमचं आमचं काहीही नियंत्रण नाही. अनुवांशिकता आम्ही रोखू शकत नाही, कुठल्या खानदानात पैदा व्हायचा हा निर्णय आपला नसतो. पुरुष म्हणून जन्माला आलो की स्त्री म्हणून जन्माला आलो. तिसरी गोष्ट म्हणजे आपलं वय. आपलं वय आपण कोणाचं रोखू शकत नाही, पलटवू शकत नाही. तर या तीन घटकांवर आमचं नियंत्रण नाही. तिन्ही घटक आम्हाला जे करायचं ते करतील. पण आता आपण अशा घटकांवर बोलू जिथे आम्ही काहीतरी करू शकतो चांगलं. तर सगळ्यात त्यातही चौथा घटक जो आपण घेतो, म्हणजे पहिला घटकच घेऊ ज्याला आपण बदलू शकतो, याला आपण मोडिफायबल रिस्क फॅक्टर म्हणून, ज्याला आम्ही मॉडिफाय करू शकतो, ज्याला आम्ही बदल करू शकतो, काही चांगलं घडू शकतो. तर हा घटक आहे डाएट.
आहार, आम्ही रोज जे काही खाणंपिणं करतो त्याला आहार म्हणू आपण. तो आहार किती संतुलित असणं गरजेचं आहे हे महत्त्वाचं आहे. आता आहारामध्ये आजच्या काळात आपण पाहतोय की सगळ्यांचेच आहार खूपच खूपच बिघडलेले आहेत. लहानपणा लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत आपण पाहतोय की फास्ट फूडचा क्रेज खूप आहे. रस्त्यावरच्या दुकानांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि कुठेही त्या गर्द्या कमी होताना दिसत नाही. म्हणजे खाण्याचा आपला सगळ्यांचा एक कल जो आहे तो आता बदलला आहे. आपण फास्ट फूडकडे जास्त वळतोय, जिथे चुकीचं तेल, चुकीचं चरबीचे पदार्थ हे वापरले जातात किंवा नकली पदार्थही असतात बरेचसे जे वापरले जातात. तर खाद्य आमचं हे महत्त्वाचा विषय आहे. आम्हाला चरबीचे जे पदार्थ आहेत ते आम्हाला रोखले पाहिजेत, कमीत कमी केले पाहिजेत. तर चरबीयुक्त वसायुक्त जे जेवण आहे ते म्हणजे तेल, तूप, लोणी, साय, शेंगदाणे, काही प्रमाणात काजू आणि काही प्रमाणात नॉनव्हेज. आता नॉनव्हेजमध्ये पण काही आहेत सूट आपल्याला दिलेल्या, जर व्हाईट मीट आणि रेड मीट याबद्दलही आपण बोलू शकतो. रेड मीट म्हणजे बकरा आणि बडा आणि व्हाईट मीट म्हणजे कोंबडी आणि मासोळी. तर ह्या व्हाईट मीटला थोडी मान्यता आहे, आपण थोड्या प्रमाणात ते खाऊ शकतो. मात्र रेड मीट होईस तर आपण अवॉइड केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये ज्या प्रकारची चरबी आहे, जी वसा आहे ती आमच्याकरता योग्य नाही, हृदयाकरता ती घातक आहे. आणि जेवणामध्ये आपण पाहतो बरेचदा की आपल्या भागात मिठाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे, तर हे मिठालाही आपण कंट्रोल केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या जेवणामध्ये आपण पाहतो की हिरव्या पालेभाज्या, सलाद आणि फ्रुट्स यांचा समावेश खूप कमी आहे. तर ज्याला आपण हाय फायबर डाएट म्हणतो किंवा रेषायुक्त जेवण, तर रेषायुक्त जेवणाचाही समावेश आपण वाढवला पाहिजे. तर हे घटक आमच्या हातात आहे, आम्ही ते सुधारले पाहिजेत.
Audio Jungle.
दुसरा घटक घेऊ आपण याच्यानंतर की असोसिएटेड इलनेसेस, म्हणजे आम्हाला जे काही इतर आजार आहेत त्यांना नियंत्रित ठेवणे. जसं काही लोकांना डायबिटीस असतो, शुगर असते, काही लोकांना बीपी, हाय बीपी असतो, काही लोकांना दमा असतो, काही लोकांना किडनीचा आजार, लिव्हरचा आजार किंवा रक्तांचा काही आजार असतो किंवा रक्ताची कमी असते ज्याला ॲनिमिया म्हणतो आम्ही. तर असे जे विविध आजार तुमच्या शरीरात जर असतील तर ते तुमच्या डॉक्टरांकरवी तुम्ही निदान करून बरोबर त्यांचं योग्य नियंत्रण करून घ्या, कारण हे सगळे जाऊन त्या हार्टला सतवणार आहेत. त्यामुळे आम्हाला जे काही बिमाऱ्या आहेत इतर ते आम्हाला नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. तिसरं येईल आमचं इल हॅबिट्स. इल हॅबिट्स म्हणजे आमचे वाईट व्यसनं की आमच्या वाईट सवयी. तर वाईट व्यसनांमध्ये सगळ्या स्मो टोबॅको आणि स्मोकिंग हा प्रकार खूप वाढता आहे दिवसेंदिवस. मुलींमध्ये ह्या आपण पाहतोय की याचा प्रचार प्रसार खूप झपाट्याने होतोय. यंग कॉलेजिएट मुलं मुली आमच्याकडे बरेचदा अशा गोष्टींकरता येतातही काही ना काही आजार घेऊन, आणि ते खुलेआम आम्हाला आता सांगायला घाबरत पण नाही. हो सर मी स्मोक करतो, हा ती मुलगी म्हणते हो सर मला रोजचं एक पाकिट लागते, अर्ध पाकिट लागते. तर हे आम्ही अवॉइड केलं पाहिजे, कारण यांनी आमच्या नळ्या सगळ्या ज्या आहेत, रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आतून त्यांना चरबी जास्त जमा होते आणि त्या चरबीला फाटायची आणि त्यामुळे अटॅक येण्याची शक्यता वाढते.
दुसरं म्हणजे आम्हाला अल्कोहोल, अल्कोहोलबद्दलही बोलायचं तर अल्कोहोलचाही वापर दिवसेंदिवस वाढत आहे. आता हे कल्चर होत चाललं आहे आमचं. आधी आम्ही चहा पाणी याबद्दल विचारायचो लोकांना, आता आम्ही बघतोय की मोठ्या लोकांमध्ये तर आजकाल सर्रास अल्कोहोलबद्दलच विचारणा केल्या जाते की कुठला पेग घेणार तुम्ही, कुठला ब्रँड वापरणार. तर ह्याही गोष्टी आम्हाला रोखणं गरजेचं आहे.
Audio Jungle.
तिसरं म्हणजे आम्हाला पाहतो की ड्रग्जचा वापर वाढतो आहे. रेव पार्टीज हा एक नवीन प्रकार आपण ऐकतो आजकाल की मोठ्या शहरांमध्ये एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एखाद्या जंगलामध्ये एक पार्टी बुक केल्या जाते, मुलं मुली तरुण तिथे भेटतात आणि सगळेजण तिथे नशा करतात. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे नशे वापरले जातात. हुक्का कल्चर आता खूप वाढतो आहे. कॉमन छोट्या छोट्या पार्ट्यांमध्ये आम्ही पाहतो की हुक्का ओढताना मुलं मुली दिसत आहेत. तर आता हे सगळं आम्हाला या वाईट सवयींना रोखलं पाहिजे कुठेतरी, हे आमच्या हातात आहे. त्यानंतर मित्रांनो येईल आपलं ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. हा लठ्ठपणा एक प्रकारचा आजारच आहे आणि तोही आमच्या इंडियात दिवसेंदिवस वाढताच आहे. त्यात आमच्या भारतीय लोकांना सगळ्यात वाईट आजाराचा प्रकार म्हणजे काय तर सेंट्रल ओबेसिटी. म्हणजे आमची जी सेंट्रल पार्ट आहे आमच्या बॉडीचा, तो म्हणजे मध्यभाग जो आहे तो मध्यभागातच जास्त फुगीरपणा आहे, जास्त चरबी जमा होते. एक ॲपल कसा असतो किंवा एक सेब, त्या आकाराची आमची रचना आहे. आमच्या कमर सगळ्यांच्या अशा बाहेर आलेल्या आहेत आणि त्यामुळे कसं आहे की हा सगळ्यात वाईट प्रकार आहे. आम्हाला सगळ्यांना हा अटॅक आणण्याकरता सगळ्यात कारणीभूत आहे, महत्त्वाचं कारण आहे. तर या लठ्ठपणाला आम्ही कंट्रोल केलं पाहिजे. त्याकरता आम्हाला एक्सरसाइज करणे आणि खाण्यावर नियंत्रण करणे हे महत्त्वाचं आहे. यानंतर येईल लॅक ऑफ एक्सरसाइजेस, म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारचे व्यायाम करत नाही. तर व्यायाम म्हणजे काय तर प्राणायाम करणं, योगासनं करणे आणि वॉकिंग, रनिंग, जॉगिंग यापैकी काहीतरी एक करणे. तर प्राणायाम पंधरा मिनिटांचा आवश्यक आहे रोज, तीस पंधरा मिनिटाचं आम्हाला योगासनं जनरल आवश्यक आहेत. तीस मिनिटं आम्हाला याला दिलेच पाहिजे आणि त्याच्यानंतर तीस मिनिटं आम्ही रोजचं वॉकिंग केलं पाहिजे. किमान आम्ही दीडशे ते एकशे ऐंशी मिनिटं एका हप्त्याला चाललो पाहिजे, एवढं आमच्या हातात आहे. तसं आमच्या कामाला जाणं, जायच्या जायच्या ज्या जागा असतात, कामाला आम्ही जिथे जातो तिथे होईस तर तुम्हाला शक्य असेल तर पायी जाण्याची सवय टाका. तुमच्या घराला लिफ्ट असेल पण पायऱ्या चढणं शक्य असेल तर एक मजले, दोन मजले, तीन मजले, काही तर मजले चढण्याची सवय ठेवा. नाही तर मग ज्याला पाळी येईल एखादी आणि त्याला सवय नसल्यामुळे हृदयावर ताण येऊन हृदयाला अटॅक येईल तर तो वाईट दिवस असेल. त्यामुळे आतापासून स्टेअर केस चढण्याची पण सवय ठेवा.
Audio Jungle.
आता याच्यानंतर महत्त्वाचा विषय असतो की मानसिक ताणतणाव.
आता आम्ही दिवसभर पाहतो की बरेच लोक आता आमच्याकडे येऊ लागले की ज्यांना काही ना काही तणाव असतो. आताच एक मुलगा पाच मिनिटं आधी येऊन गेला, एका शाळेत शिकतोय तो बाहेरगावी, पण दिवसेंदिवस त्या तक्रारी वाढत आहेत. कधी डोकं दुखते, कधी छाती दुखते, कधी पोट दुखते, कधी मळमळ होते. म्हणजे आम्ही साधे साधे छोटे छोटे स्ट्रेस घेणंही रोखू शकत नाही आहेत आणि हेच आम्हाला पुढे चालून खूप त्रासदायक ठरतात. कारण याच्या मागे कारण आहे की लोकांच्या अपेक्षा आणि आकांक्षा दोन्ही वाढल्यात, तर यांना नियंत्रण कुठेतरी असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे जे मी घटकबद्दल बोललो, या घटकांमध्ये हे जे घटक होते शेवटचे चार पाच, ते सगळे आम्ही कंट्रोल करण्यालायक आहोत. हे आम्ही कंट्रोल करणं शिकलंच पाहिजे. आम्ही जोपर्यंत हे कंट्रोल करणार नाहीत, आम्ही कधीच चांगलं होऊ शकणार नाही. त्यामुळे अटॅक झाल्यानंतर तर समजा डॉक्टर करेल काही ना काही, तुम्हाला ॲडमिट करेल, तुम्हाला उपचार जे काही द्यायचे ते औषधच्या रूपाने देईल. पुढे चालून तुमचं अँजिओग्राफी केल्या जाईल, अँजिओग्राफीनंतर काही प्लास्ट अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी असं काहीतरी सर्जरी करून तुम्ही मदत होईल. पण एक लक्षात ठेवा, कुठलाही अटॅक किती चांगला मॅनेजमेंट झालं, किती चांगली तुम्हाला ट्रीटमेंट मिळाली, योग्य वेळेत मिळाली, तरी शंभर टक्के तुमचं हृदय तुम्हाला मिळणार नाही. शंभर टक्के कधीच मिळणार नाही. दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के कुठलं तरी लॉस तुम्हाला नेहमीच पदरी पडणार आहे. त्यामुळे अटॅक न येणे हेच एकमेव ध्येय आमचं असणं गरजेचं आहे. आणि त्या ध्येयाला साध्य करण्याकरता आता हे माझं बोलणं बंद करायच्या आधी मी एकच सांगेल की तुमच्याकडे एकच मार्ग आहे की तुमचे जे रिस्क फॅक्टर्स आहेत त्यांना तुम्ही कमी करा, बदला, जेवढं रोखू शकता तेवढे रोखा. तर याला आम्ही म्हणतो लाईफस्टाईल चेंजेस, म्हणजे जीवनशैलीमधले काही बदल. आणि हे बदल ज्या दिवशी घडून येतील तो दिवस सोनेरी असला पाहिजे. तुम्ही मला ऐकलं, धन्यवाद. बरेच प्रश्न असतील अजूनही, पण प्रश्नांची उत्तरं पुढे भविष्यात वेळ मिळाला तर नक्की देईल. Thank you.
Audio Jungle.